शहादा पंचायत समितीच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात शहादा तालुका विधी सेवा समिती साक्षरता शिबीर शहर व ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्या समजावून घेत त्या सोडविण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आली होती. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक मानवास जगण्याचा अधिकार दिला आहे. बहुतांश मुले नोकरी लागल्यानंतर कुटुंब प्रमुख आई वडील यांचे संगोपन करण्याची काळजी घेण्याचे कर्तव्य असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत वाऱ्यावर सोडले जात असल्याने ज्येष्ठ नागरिक यांना सुकर जीवन जगता यावे यासाठी भारतीय राज्यघटनेत कायदा असल्याने न्याय मिळण्यास सोपे जाते. केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांकरिता विविध योजना सुरू केली असून त्या माध्यमातून योजना लाभ घेण्याचे आवाहन शहादा दिवसेनी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायाधीश DN Arbad यांनी केले आहे. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे, सहाय्यक गट विकास अधिकारी विकास राठोड, ॲडव्होकेट हर्षल कुलकर्णी, नायब तहसीलदार ॲडव्होकेट विजय साळवे, शैलेंद्र गावते, प्रकाश धनगर, रतन सिंग राजपूत, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे, प्रशासन अधिकारी रवींद्र कुलकर्णी, जितेंद्र अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
आज शहादा तालुका पंचायत समितीमार्फत कायदा व कायद्याची अंमलबजावणी ज्येष्ठांसाठी काय असते, कशी असते आणि त्याच्या बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या तालुक्याचे न्यायमूर्ती जज साहेब PN Balgal साहेब, तसेच तहसीलदार दीपक गिरासे साहेब आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहादा तालुक्यातून जवळपास 200 ते 250 ज्येष्ठ नागरिक आणि महिला ज्येष्ठ हे हजर होते. त्यांना या बाबतीत मार्गदर्शन एकदम सुरळीत आणि चांगलं मिळालं आणि ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ज्येष्ठांसाठी जे पाहिजे विरंगुळा केंद्र वगैरे अशा काही समस्या आहेत आणि बँकांमध्ये इतर शासकीय कार्यालयांमध्ये ज्येष्ठांची जी अवहेलना होते त्यासाठी ती समस्या दूर करावी अशी मागणी ज्येष्ठांकडून होती. ती सुद्धा त्यांनी आजच्या सभेत निवारण करून दिली. तर त्यासाठी आम्ही उपाययोजना करू अशी त्यांनी ग्वाही दिली. अशा प्रकारे कायद्याबाबत श्री जज साहेब बारगळ साहेब यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. त्या बाबतीत आमचे सगळे ज्येष्ठ हे खुश झाले आणि अशाच प्रकारे आम्हाला दर महिन्याला या कार्यक्रम घेऊन आम्हाला मार्गदर्शन व्हावं अशी त्यांनी विनंती केली आणि शेवटी सभा संपवली.